जीवनात जर चांगली व यशस्वी माणसे भेटली तर त्यांच्याशी जरूर मैत्री करावी, कारण कधीही क्वांटिटीपेक्षा क्वालिटी खूप महत्त्वाची असते. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महार जमिनी वगळता नवीन व अविभाज्य शर्तीने दिलेल्या भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनी, ज्या की इनामी असतील किंवा वतनी असतील, या भोगवटादार वर्ग एक करण्यासाठीची सुधारणा ही केली आहे. यात नवीन व अविभाज्य शर्तीने धारण केलेल्या भोगवटादार वर्ग दोनच्या ज्या जमिनी असतील, मग यामध्ये वतनी असतील किंवा इनामी असतील, यांची जर शेती प्रयोजनासाठी विक्री करायची असेल तर येथे शासनाची परवानगी घेण्याची आवश्यकता नसते. अशा विक्रीनंतर भोगवटादार वर्ग दोन किंवा नवीन व अविभाज्य शर्तीने हा शेरा किंवा ही अट कमी होणार नाही, हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे. यासाठी शासनाला तसा नजराणा भरून भोगवटादार वर्ग दोन किंवा नवीन व अविभाज्य शर्तीने असे शेरे हे कमी करून घेता येत असतात. आणि जर समजा भोगवटादार वर्ग दोनची जमीन आहे आणि तिचा नजराणा न भरता त्या जमिनीचा वापर अकृषिक केला गेलेला आहे किंवा झालेला आहे किंवा ती जमीन पुन्हा इतरांना विक्री केली गेलेली आहे आणि ती जमीन आता भोगवटादार वर्ग एक करायची असेल तर अशा वेळी त्या जमिनीसंदर्भात तो नजराणा व असलेला दंड भरून ती जमीन भोगवटादार वर्ग एक ही करता येत असते. त्यामुळे मित्रांनो, भोगवटादार वर्ग दोनची जमीन घेताना ह्या बाबींचा नक्की विचार करावा आणि अशाच नवनवीन कायदेविषयक व्हिडिओला समजून घेण्यासाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याआधी मी अनेक कायदेविषयक व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, ते देखील तुम्ही बघू शकता. धन्यवाद.